आपण पाहत आहात Rajgad News. सत्यता हीच आमची ओळख.
गणेशोत्सवासाठी अवघे काही दिवस असताना ऐन गणेशोत्सवाच्या काळात महाराष्ट्रात एसटीची चाके थांबली असून आजपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी बंद पुकारलाय. कारण एसटी कामगारांनी संयुक्त कृती समितीच्या वतीनं आजपासून बेमुदत धरणे आंदोलन पुकारलं आहे. त्यामुळे आता गणेशोत्सवाच्या काळात राज्यभरात एसटीची सेवा बंद झाल्यानं प्रवाशांसह विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिकांचे मोठे हाल झाले आहेत. एसटी कामगारांच्या समितीनं काही मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये एसटी कामगारांचे वेतन राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना एवढे करावे ही प्रमुख मागणी केली आहे. त्यामुळे एसटी कामगार काम बंद ठेवून धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेत. ऐन गणेशोत्सवाच्या काळात एसटी बंद झाली तर प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. भोरला आज मंगळवारचा दिवस आठवडे बाजार असल्यानं बाहेर गावाहून अनेक नागरिक येत असतात. तसेच अनेक शाळा महाविद्यालयातून विद्यार्थी येत आहेत. एसटी कर्मचारी संपावर गेल्यानं मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांसह वयोवृद्ध प्रवासी नागरिकांचे हाल आणि गैरसोय झाल्याचं दिसून आलं आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कुंदन झांजले यांनी, पाहुयात.
महाराष्ट्रभर एसटी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन पुकारल्यामुळे एसटी बस सेवा या ठिकाणी पूर्णपणे बंद झालेली आहे. आपण आज भोर एसटी आगारमध्ये आलेलो आहोत. भोर एसटी बस स्थानकामध्ये अनेक प्रवाशांचे या ठिकाणी हाल झालेले आहेत, विद्यार्थ्यांचे या ठिकाणी हाल झालेले आहेत. आपण पाहू शकताय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी या ठिकाणी दिसून आलेली आहे. काही ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध नागरिक या ठिकाणी आहेत. त्यांना बाहेरगावी जायचं आहे, परंतु त्यांना संप आहे, आज एसटी बंद आहे, ही सेवा बंद आहे, ही माहितीच नाही. आपण त्यांच्या प्रतिक्रिया आज जाणून घेऊया. मावशी, तुमचं नाव काय?
सुमन.
पूर्ण नाव काय?
सुमन बबन जगताप.
कुठं जायचंय तुम्हाला?
अंधोरी, लोणंदच्या तिकडे.
लोणंदच्या तिथं अंधोरीला या ठिकाणी मावशींना जायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी माहिती होतं का आज एसटी सेवा बंद आहे ती?
नाही नाही,
काहीच माहिती नाही तुम्हाला?
माहितीच नाही काय, म्हणूनच तर आलो मग घरनं. लांब आमचा घर इकडे फार इकडं तर मांडा त्याच्या तिकडे.
तुम्ही खुद्द इथं भोरमध्येच रहिवासी आहात का?
इथं लेक आहे, लेक दिली ती लेकीच्या घरी आली.
या ठिकाणी आणखीन एक ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा, तुमचं नाव काय?
बाळू ढोबा भालेगरे.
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 आपल्याला कुठं जायचंय?
सिंधला जायचं.
शिंद. किती किलोमीटर आहे इथून?
5 किलोमीटर.
5 किलोमीटर आहे. तुम्हाला एसटी सेवा बंद आहे हे माहिती आहे का?
नव्हतं माहिती.
काहीच माहिती नव्हतं.
काहीच नाही माहिती.
बघा, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक यांचं मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत. त्यांना एसटी सेवेचं आंदोलन पुकारलेलं आहे अनिश्चित काळासाठी, हे पूर्णपणे माहिती नाही. आता तुम्ही जाणार कशाने?
आता जायचं का त्यांना वडापच्या गाडीनं.
म्हणजे खाजगी गाडीने या ठिकाणी यांना प्रवास, धोकादायक असा प्रवास करावा लागणार आहे. मावशींना सुद्धा विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
दादा, कुठल्या शाळेत आहेस तू?
जिजामाता.
कुठून आलायस?
पळसूस.
पळसोशी. पळसोशी किती किलोमीटर आहे तुमचं गाव?
13.
13 किलोमीटरच्या अंतरावर तुमचं गाव आहे. तुम्हाला एसटी सेवा बंद होती हे माहिती आहे का? माहिती होती. आता तुम्ही आता जाणार कशाने?
हात करून.
हा?
हात करून.
तुझं नाव काय?
शुभम सकपाळ.
कितवीला आहेस तू?
12वीला आहे.
12वीला. तू कुठले, कोणत्या गावाने आलेला आहे?
वडतुंबी.
वडतुंबी. किती किलोमीटर आहे तुमचं गाव?
30 किलोमीटर.
30 किलोमीटरवर यांचं गाव आहे. आणि तुम्ही आता जाणार कशाने?
जीप गाडी येते.
तुम्हाला माहिती होती का एसटीची बस सेवा बंद आहे ती?
नाही, नव्हती माहिती.
नव्हती माहिती. बऱ्याचशा या ठिकाणी नागरिकांना, विद्यार्थ्यांना या ठिकाणी बस सेवा या ठिकाणी पूर्ण बंद होती. एसटी कर्मचाऱ्यांनी हा अनिश्चित काळासाठी पुकारलेला बंद या ठिकाणी कोणत्याही या ठिकाणी माहिती नव्हतं आणि त्यामुळे नागरिकांचे, विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले आहेत. बाबा विद्यार्थी आहेत या ठिकाणी, आपण त्यांना जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. तुझं नाव काय?
स्वप्नील.
कुठं जायचंय तुला?
नाटंबीला.
नाट्यम. किती किलोमीटर आहे तुमचं गाव?
7 किलोमीटर आहे.
7 किलोमीटर. आता जाणार कशाने?
आता बघू चौकात.
एसटीचा संप तुम्हाला माहिती होता का?
सकाळी नव्हतं माहित, आता माहित पडलं.
एसटीने त्या संपासाठी कोणता बोर्ड वगैरे लावला होता का इथे एसटी स्टँड मध्ये?
नाही माहिती.
बघा, या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारचं सांगण्यात आलेलं नाही बंदचं आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. Rajgad न्यूज साठी कुंदन झांजले, भोर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.